हजार चांगलं.
मामाला चुना लावला.
1700 रुपयाला तुला लावला आलाय. हे गाईज, गुड नाईट नाही बोलत, कारण की आता जस्ट मी ब्लॉग चालू करतो, कारण की आता आम्ही चाललोय चालायला, म्हणजे चालायला नाही चाललो, आमच्या इथं हनुमानाचं मंदिर बनतोय आणि ते उद्घाटन उद्या. तर मग आता नाईटची शूटिंग करायला मी तिथे चाललोय, कारण की आम्हाला 2-3 जणांनी सांगितलं की ये. मग आता आम्ही चाललो, मामा मी आणि आरेश, आम्ही तिघं चाललोय. आम्ही आता जेवलो बिवलो, जेवण बिवण करून झाला आणि आमच्या आता मस्ती काय चालू आहे, तर ती मस्ती काही खपणार नाही. मग आता ते म्हणजे डेकोरेट काय केले ते म्हणजे सगळं तुम्हाला सेट म्हणजे एकदम परफेक्ट दाखवतो, कारण की हिंदू राष्ट्र बनना चाहिए भाई. आता जस्ट म्हणजे नवीन रोडला हायवेला आपला एक मंदिर बनतोय, तर आपण पहिलं मंदिर बिंदिर बघूयाला जाऊया. तर यांची काही मस्ती संपणार नाही, यांना किती बी सुधरो तर यांना जेवू द्या, मग आपण निघूया जरा तिकडे जायला. मग तो ब्लॉग मी आज एंड नाही करणार, कारण की उद्या उद्घाटन आहे. मग आता जे काय आहे ते डेकोरेट केलं ते तुम्हाला पूर्ण शूटिंग करतो, मस्त सिनेमॅटिक शॉट घेतो, तिकडे बसला भेटतो आणि मग काय काय ते एकदम कुठे कुठं आपण मूर्ती बसवली नाही आणि उद्घाटन उद्या आहे, मग सगळे कार्यक्रम मंदिरात उद्या असेल, मग सगळं आपल्याला उद्या बघायला भेटेल. मग आता सध्या तरी डेकोरेट बघून घ्या आणि नंतर मग ब्लॉग सोडू नका, कारण की उद्या मजा येईल. उद्या काय कीर्तन बिर्तन सगळं काय असेल मग ते तुम्हाला मी दाखवतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. मग चला आता कंटिन्यू राहा. चला काय जस्ट आम्ही आता घरातून निघलो, सगळे म्हणजे जेवत होते, जेवण जेवण करून झाला यांचा आणि लिपला फटाफट पहिले लिप बघूया आपण. लिप आहे जागा तर फटाफट चला, लिप पण आहे, लिप आलेलीच आहे ऑलरेडी. फक्त यांना आता बाहेर निघू द्या आणि मग आपण पण निघू. त्या टाइमपास म्हणजे अजून टाइमपास. आपण काय चाललो नाही बघायला, हो काय बोलतात ते ब्रिटन काय बोलतात, hidden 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 temple in Gandhari. अरे हो, अरे ती आहे ना घ्या घालून ना सध्या लिफ्टमध्ये चेंज करूया. अरे ब्ल्यू वाले आहे पण ना तिथंच, ब्ल्यू आहे बना यार, खरा हिडन चप्पल आहे ती बाई. अरे काय मामा बोलवलं असं सांग ना, आम्ही तिथे इथं मला नाही यार घालायची असं बोललो सरळ.
अरे ती
दिसत समोर तरी पण नाही दिसत. अरे बोल, आम्ही त्या मला घालायची, तू ये आलो असतो.
कुर्तलले ती चप्पल मी.
तुम्हा हा
आम्ही कुठलेच तुट्या चपल्या निघत नाही.
काय नाही दलिंद्र आहे बघा.
हे मामा, आई किती वर्ष आली आता आपल्याला माहित आहे का? पावसाळ्यामध्ये हिला मोठी वेळ पकडायला येते, मग तरी चप्पल अजून साधी हाय.
ती पुमाची पोपटी चप्पल आणून दे.
अरे पोपटी चोरली ती, तुला सांगता मी कोणती बुटा चोरून नेली बा आता स्विगीवाल्यानी, ती स्विगीवाल्याने राबली. हा बुटा चोरून नेली बाई, मी काय खाशी येते का ती चप्पल? मी एकदा घातली आणि ती चोरून नेली. काय का आहे का नाही काय? हा, चला आता तुम्हाला हिडन टेम्पल दाखवतो गंधारीचा, कोणीच बघला नाही अजूनपर्यंत, फक्त आम्ही दोघं तिघं चाललोय. आम्हाला माहीत झालं रातच्या रात्री, मग आम्ही हिडन टेम्पल बघायला चाललोय. चला.
तेच करू शकता तुम्ही, दुसरं काही करा.
आता काय जस्ट आता आम्ही पोहोचलो हिडन मंदिर. तुम्हाला कोणालाच ना माहीत, कारण की आम्हाला तो लोकेशन माहीत पडलं आज सकाळी, संध्याकाळी रात्री आलतो आम्ही तेव्हा. हिडन लोकेशन आहे, सांगू नका कोणाला, चांगलं हिडन राहणार नाही का रे, आजच सांगता. स्नॅपबीप काय असेल ते टाका आणि टाका हे हिडन लोकेशन, म्हणजे लोकांनी द्यावा शिवाय अरे गद्दरेच्या इथे आहे कसं हिडन. पण काही आज जे मजा नाही ते उद्या असेल. अरे आपण उद्या बघा भजन बिजन कीर्तनाला येऊन बसतो आम्ही, तुम्ही दुकानात बसवा.
टोपी घाला ना टाल घ्या.
टोपी एक व्हाईट व्हाईट शर्ट, इथे येऊन भजनाला बसतो, कारण की भारी आहे भाई मंदिर तर कडक आहे. हा ना. मला वाटतं रामाचं मंदिर आहे का?
ऋतूवाल्यानी बांधलंय.
भूतवाल्यांचं आहे का
ऋतूवाल्यानी एक म्हणजे दिलंय बांधायला, म्हणजे थोडीफार मदत केली असेल त्याला.
बांधायला? मंदिर भारी आहे. आज नाही उद्या आपला समजा काय आहे त्या. आता मी चालायला आलोय, म्हणजे चाला नाही बघायला आलतोय म्हणे, बघू बिघून झाला, आता जाऊया घरी. चला काही आता आम्ही आलो मंदिर बिंदिर बघून. मंदिर बघायला नेला पण मामाला आम्ही
मग पाय दाबा आता चांगलं.
मामाला चुना लावला.
१७०० रुपयाला तुला लावला आलाय. मग आळा होत काय
पाय दाबा आता जरा, पाय दुखल्यान चालून चालून.
बघ, तुला वाटलं कसं कसा बोलला
ते दिवशी दाबले ना बाबा.
नाही, आता नाही करीत, नाही करीत, नाही करीत.
हे बघ. हा. पाय दाब यार भाई, आम्ही आज लेख मारलेला, आमचं पाय काय दुखत हो.
अरे आमचं उलट दाब नाही.
न्यायचंच नव्हता चालायला ना.
मजा आया.
अरे तुला हिडन हिडन मंदिर बघत होता, चल मग आता काय दाखवता मंदिर तुला.
मला नव्हता हिडन ना फिडन.
बघला मंदिर आलो. चला आता काही पहिले बर्गर येऊ दे आपलं आणि बर्गर आला भेटू.
मी उद्या बघला असता हिडन.
खूप वेळ वाट बघली आणि तो क्षण आला बर्गर खायचा. बर्गर आम्ही आता ऑर्डर केलं, एक साथ खूप काय केले ऑर्डर, कारण की भूकच अशी आम्हाला लागलेली का काय सांगू तुम्हाला. या फटाफट.
हागायला तिकडे खाली जाता या असं फाडतो.
डेंजर का? डेंजर का?
वास तर वास सुटले ना वरती त्याच्या बसता झाला.
चला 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 काय आता पटापट पटापट खाऊया आणि खाल्ल्यानंतर भेटूया.
मारीन का ना
चला पटापट पटापट फोडा फोडता ना फोड. चला काय पटापट फोडू आणि खायला बसू. काय गुड मॉर्निंग. मस्त मंदिराची पूजा असते त्याच्या आपण जाऊया, पण पहिले शॉप खोला जायला लागेल आपल्याला, कारण की शॉप तर इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. तो आपण पहिले ओपन करूया, फटाफट फटाफट जाऊया. पहिले मामाच्या गाडीत चावी घालायला, कारण की गाडीत सगळं आपलं हँडल बिंडल सगळं गाडीत आहे, मग त्यासाठी हँडल बिंडल घेऊया आपण. तर पहिले जाऊ चप्पल घालतो का बुटं घालतो, चप्पल घालतो, बुटं घालतो, चप्पल घालतो, तर चप्पल घालतो आणि मग निघतो. काही तुम्हाला मंदिर दाखवून होतं, मंदिर काय दाखवू आता ऑर्डर होती, मग ऑर्डरच्या मुळे काय जमला नाही जायला. आता डायरेक्ट चाललो चिचगावला घरी. फटाफट फटाफट निघतो इकडनं. सगळा आता व्हॉइसअप बिसअप करीत घेतले, शॉपिंग क्लोज करूया आणि मग डायरेक्ट जाऊया घरी. कपडे बिपडे घेतलेत, नाही कपडा आहे तो घरी काय चालू आहे ते मला समजेल. चला आता फटाफट निघूया. आम्ही घरी पोहोचलो कसं ना कसं, आणि भाईने मला पोहोचवलं घरी. गाडी आम्ही पैसे झालेली, मामाच किती देत होता. मामाला मी बोललो नको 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 केला ना माझ्या अंगावर आला आता, कारण की गाडी ए बाग अरे मार ना आई एक हातान कपडा ते काय परत नाही बाबा.
चला भाई, ये ना बाहेर से निघ ना. चला काही नमस्ते. चा व्हिडिओ लवकर, सकाळी लवकर जा.
ही शॉपिंग करायला गेली.
नाही यार, माझ्या दीदी मला कपड्याला पैसे देणार आहे.
अरे हो, कपड्याला पैसे.
कपड्याला पैसे देणार आहे माझे पनीर. जेवायला काय बनवले?
जेवायला आम्ही काय भाजी बनवली.
शाकाहारी. अरे हो, तुम्हाला शाकाहारी ना. चला काही पहिले आता काय आहे ते जेवू आपण फटाफट फटाफट जेवण करून घेऊया. पहिले फ्रेश होतो आणि फ्रेश झाला परत जेवण करतो आणि मग भेटतो. चला काय जस्ट आता फ्रेश फ्रेश झालो आणि बसलो. तिथे नखाला काय झाले, नखाला काय ते झाले काही बोलता. आणि आता काय झालं याला काय माहित नाही.
काय नाही, आम्ही फर्स्ट टाइम वोटिंग केली.
कोणला वोटिंग गेली?
वोटिंग सांगायची नसतं केली.
सांग सांग, वोटिंग गेली ते कोणाला गेली सांग.
आता शिवसेनाला गेली.
श्रीकांत शिंदे.
आता तू ठरव कुठली शिवसेना.
श्रीकांत शिंदेला गेला. श्रीकांत शिंदेला गेली.
दोन शिवसेना.
शिवसेनेला.
चला काय डायरेक्ट झोपणार ब्लॉग येतो, कारण की जेवण बिवण झाला, मस्त खाऊन पिऊन झाला आपला. आणि आता डायरेक्ट शुभम बोललो का आपण डायरेक्ट झोपूया, कारण की झोप अशी आली अशी आली खतरनाक. शुभम झोपाच्या पोझिशनमध्ये आहे भाई, झोपले आवऱ्या गरमीत भाई बिचारा तो
चादर घेऊन झोपतो.
म्हणजे काय कला असेल, सगळ्यात महान कला असेल ती शुभमच्या असेल बाबा, दुसरं कोणच्याकडे नाही.
झोपणं लागेल मला. ती चादरीला असा गुंडलता मी.
तुला आत खाली झोपायला जी मजा आहे ती कशाकडे नाही, म्हणून डायरेक्ट येऊन खाली झोपलो. दीदीला बोललो तर झोप बेडवर. तुला या केलं मी आज जाऊन दे, जास्ती बोललो ओट्यावर जागा कर काय ओट्यावर जरा जास्ती इतका टोन्चर आहे, पण जाऊन दे.
बोललो दीदी तुला यार, ओट्यावर जागा कर. अरे.
आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night, take care.